गणपतीचं गाव म्हणायला काय वावगं ठरणार नाही का. नमस्कार मंडळी, माझं नाव आदित्य कानसे, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्तपैकी दुपार दुपार पनवेलमधून. मित्रांनो पनवेलला आलेलो आहे बाळूच्या इकडे. बाळू आहे इकडं अर्धीस, हा बघा. तर खास येण्याचं कारण म्हणजे निघालेलो आहे हमरापूरला. हमरापूरला का तर गणपती वगैरे आहेत ना, आपल्या इकडे जरा लेट सुरुवात होते गणपती घडवायला, तर हमरापूरला आधीच सुरुवात होते. गणपती तयार वगैरे कशा प्रकारे केले जातात, शाडू मातीचे गणपती असतात, तर ती सगळी इन्फॉर्मेशन देण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन. आता हा इकडे ओल्ड मुंबई गोवा हायवे आहे, तर तिकडनं आम्ही चाललो आहे, दोघं जण निघालो आहे, बाईकवरनं जाणार आहे. तर बाईकचा प्रवास वगैरे काय असेल ते तुम्हाला पुढे दाखवेनच. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करतोय सुरुवात आणि बाप्पा मोरया. तर मित्रांनो हमरापूर गावामध्ये आलेलो आहे आणि या साईडला पाठी आहे ना सगळे गणपती आहेत, तिकडे सुद्धा ना गणपती वगैरे सगळे रेडी होत आहेत. आणि खूप छान वाटलं. गणपतीचं गाव म्हणायला काही वावगं ठरणार नाही, कारण सगळीकडे आल्यापासून जेव्हा स्टार्टिंगला एकदा गावामध्ये घुसलो आहे ना, तिथपासून सगळीकडे गणपती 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 आणि गणपती दिसत आहेत. तर खूप छान वाटलं येऊन इकडे. आणि त्यानंतर आतमध्ये जाऊया, आतमध्ये बघूया. या साईडला शाडू मातीच्या तुम्हाला मूर्त्या दिसत आहेत. इकडे मस्तपैकी गणपती बनवायचं काम चाललंय. इकडे एका आकार देत आहेत. काका तुमचं नाव काय? इथलेच का तुम्ही? इकडे काकांचं काम चाललंय. त्या साईडला साचे आहेत बाप्पाचे. साच्यांमध्ये ना बाप्पा तयार केला जातो मस्तपैकी. इकडे सोंडीचा म्हणजे प्रत्येक हाताचा असून दे, हाताचा, पायाचा, परत नंतरला इकडे बघा प्रत्येक गोष्टीचा साचा आहे आणि त्या हिशोबात बनवले जातात. आणि इकडचे गणपती जे आहेत ते मुंबई, पुणा, नाशिक, परत बाहेरगावी सुद्धा मूर्त्या येतात.
तर मित्रांनो हा जो तुम्ही रोड बघताय उर्नोली ते पेण रोड आहे हा आपल्या दादांचंच दुकान आहे प्रगती आर्ट्स म्हणून. हे बघून घ्या, तिथे तुम्हाला मस्तपैकी गणपती ग-, गणपतीच्या मूर्ती भेटतील, सुबक गणपतीच्या मूर्ती व आकर्षक वेगवेगळ्या रूपात तुम्हाला बघायला भेटतील. इकडे आतमध्ये ना काम चाललंय, या साईडला काका आहेत. नमस्कार काका. या साईडला आता आतमध्ये जाऊन बघूया, मूर्त्या बघूया. एक बघा, या साईडला तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारामध्ये ना तुम्हाला मूर्त्या बघायला भेटतील. ही तुम्हाला जामच आवडली असेल, कारण मला सुद्धा ही जाम आवडली. <laughs> इकडे खालती पण आहेत, अजून तुम्हाला दाखवतो. त्या साईडला मग अशी आपण जिथे होतो बाहेर, तर ते तिथं शॉप आहे आणि इकडे आतमध्ये इकडे काकांचं घर आहे बाजूला आणि तिकडेच मूर्तीची सगळी कामं वगैरे चालतात. सो इकडे या साईडला बॉडी कलर मारण्याचं काम चालू आहे. या साईडला इकडे खालती तर गणपती आहेतच, त्याचबरोबर वरती सुद्धा गणपती आहेत. सो वरती सुद्धा कारखाना आहे. ते गणपती आहेत ना एकदम सेफली ठेवले जातात. मस्तपैकी वरती प्लॅस्टिक ठेवलं जातं, कारण वरनं काय पडेल सांगू शकत नाही, पण प्रत्येक गोष्टीच्या मागे खूप मेहनत असते. इकडे या साईडला दागिने वगैरे घालतात ना. ओके, या साईडला इकडे दादा आहेत. दादा, कसलं मस्त काम चाललंय तुमचं. <laughs> मस्त की या साईडला दागिने वगैरे घालायचे काम चाललंय. या साईडला इकडे गणपती बाप्पांना जे फेटे वगैरे घातले जातात तर ते इथे ठेवलेले आहेत. या साईडला मस्तपैकी सगळ्या तयार झालेल्या मूर्त्या एकदम सेफली ठेवलेल्या आहेत. काही एक हे बघा इकडे मागे विठुरायाची मस्तपैकी दाखवलेली आहे. परत नंतर एक वेगवेगळ्या तुम्हाला व्हरायटीजमध्ये इथे आलात ना तर तुम्हाला मूर्ती भेटतील. पाठी सगळ्या मूर्त्या आहेत आणि ज्या मूर्तिकारांनी घडवल्या आहेत तो मूर्तिकार इकडे आहे. काका काय सांगाल, थोडक्यात माहिती काय सांगाल तुम्ही, म्हणजे आज तुम्ही एवढ्या मूर्त्या तयार केल्यात तर अ, केवढी हाईट वगैरे असते मूर्त्यांची वगैरे काय?
मूर्तीची हाईट म्हणाल तर आपण दीड फुटापासून तर अनलिमिटेड असेल, मग ती कोणाच्या मागणीनुसार असेल. दीड फुटापासून सहसा एक घरात बसवण्याचाही असतो. मग मंडळाचं म्हणाल तर दहा फुटापर्यंत किंवा बारा फूट, तेरा फूट, कोणाचा पाहिजे असेल तशी मूर्ती इथे अवेलेबल करू शकतो.
ओके, पाहिजे तशी आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि पार्सलमध्ये एक क्लिअर करून टाका काका, कारण काकांकडे कसं
हां, भरपूर कॉल येतात. साधारण दिवसातून पंधरा ते वीस कॉल ह्याच्यासाठी येतात की तुम्ही मूर्ती मी आम्हाला तुमची आवडली पण आम्हाला पार्सल करता का, पाठवून देता का. हा प्रकार अजूनपर्यंत तरी अवेलेबल नाही, कारण अशी कोणतीच असं सिस्टीम नाही की आपण मूर्ती तुम्हाला पाठवू शकतो एक मूर्ती.
हां हां हां
त्याच्यामुळं तो मी तुम्हाला विनंती करतो कस्टमर लोकांना का ग्राहकांना की तुम्ही स्वतः येऊन मूर्ती जशी बुकिंग तुम्ही ऑनलाईन तुम्ही स्क्रीनशॉट पाठवता, पे फोन पे करून बुकिंग करता, पण मूर्ती कलेक्ट करण्यासाठी, बाप्पाची मूर्ती तरी कलेक्ट करण्यासाठी या, ही माझी कलकलेची विनंती आहे तुम्हाला.
हां तुम्हाला स्वतःला यायला. हां, कारण कसं होतं, कारण अ, मूर्ती अशी गोष्ट आहे जी जरा जरी कुठे लागली तरी तुटू सुद्धा शकते, तर त्याच्यामुळे स्वतः कलेक्ट करायला मूर्ती वगैरे.
एक सांगण्याचं तात्पर्य एवढा, आपण जरी पार्सल घेतलेली मूर्ती किंवा आपण ट्रान्सपोर्टमध्ये पाठवले लोखंडाची वस्तू आपल्याला व्यवस्थित आपल्या घरच्यापर्यंत पोहोचत नाही, तर आपली ही मूर्ती आहे ही घरपर्यंत पोहोचेल याची गॅरंटी नाही.
हां बरोबर.
त्याच्यामुळं मी परत एकदा विनंती तेच करतो की मूर्ती कलेक्ट करण्यासाठी कारखान्यात या.
नाही, बरोबर. हां भाई, तुम्हाला आज किती वर्ष झाले तुम्ही हा कारखाना चालवताय?
साधारण पंधरा वीस वर्ष लहानपणापासून करतो.
पंधरा वीस वर्ष. मित्रांनो, निघायची वेळ झालेली आहे आणि मूर्ती वगैरे बघून खूपच छान वाटलं. आणि दादांची एक गोष्ट लक्षात ठेवा, पार्सल वगैरे असेल तर पार्सल वगैरे अवेलेबल नाही आहे. कारण का माहिती आहे काय, कारण मूर्तीची गॅरंटी आपण देऊ शकत नाही, कारण ती एक शाडू मातीची किंवा पी ओ पीची मूर्ती असते, तर त्याच्यामुळे गॅरंटी आपण काही देऊ शकत नाही. त्याच्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं स्वतः येण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. अ, काकांचं नाव आहे मंगेश पाटील, तर काकांच्या शॉपला नक्की व्हिजिट करा. खालती नंबर आणि पत्ता देऊन ठेवतोय. तर मित्रांनो, आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनल असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ते टाटा बाय बाय, परत भेटूया कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.